नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत व्हॅलेंटाइन डेची खरी कहाणी. हा दिवस प्रेमाचा उत्सव म्हणून का साजरा केला जातो? चला जाणून घेऊया. हा किस्सा आहे तिसऱ्या शतकातील रोममधला. त्या काळात सम्राट क्लॉडियस दुसरा याने एक विचित्र नियम लागू केला होता. त्याला वाटत होतं की अविवाहित सैनिक अधिक ताकदवान आणि कर्तव्यदक्ष असतात. त्यामुळे त्याने तरुण सैनिकांना लग्न करण्यास बंदी घातली. पण एका व्हॅलेंटाईन नावाच्या व्यक्तीला हे अन्यायकारक वाटले. त्याने गुपचूप प्रेमी यतरुणांचे विवाह लावून द्यायला सुरुवात केली. जेव्हा सम्राटाला हे समजले, तेव्हा त्यांनी व्हॅलेंटाईन यांना तुरुंगात टाकले. तुरुंगात असताना व्हॅलेंटाईन यांची मैत्री एका तरुण मुलीशी झाली. काही म्हणतात की ती जेलरची मुलगी होती आणि त्यांना तिच्यावर प्रेम झाले. जाण्याच्या आधी त्यांनी तिला एक चिठ्ठी पाठवली, ज्याच्या शेवटी लिहिले होते, तुमचा व्हॅलेंटाईन. चौदा फेब्रुवारी दोनशे एकोणसत्तर मध्ये व्हॅलेंटाईन यांना मृत्यूदंड देण्यात आला. पुढे त्यांच्या स्मरणार्थ चौदा फेब्रुवारी हा दिवस प्रेमाचा दिवस म्हणून साजरा केला जाऊ लागला. आज जगभरात हा दिवस वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. प्रेम व्यक्त करण्याचा, आपल्या खास व्यक्तीला वेळ देण्याचा आणि आनंद वाटून घेण्याचा हा दिवस आहे. तर मित्रांनो, हाच आहे व्हॅलेंटाइन डेचा खरा इतिहास. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.